नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या मी आहे भुदरगडमधील गारगोटी या ठिकाणी. भुदरगड तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर जाधव सर आपल्यासोबत आहेत. कालच जो नुकताच झालेला वन विभागाचा खेडगे नितवडे येथील जो रानडुकराची जी शिकार झालेला जो प्रकार आहे, त्या शिकारीमध्ये जवळपास आरोपी वन विभागाने पकडलेले आहेत आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधींचाही संबंध आहे असं आढळून आलेलं आहे. जर सरपंच जर अशा पद्धतीनं या प्रकारांना हे करत असतील तर काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं या गोष्टीकडे पाहताय?
भुदरगड तालुक्यातील खेडगे ग्रामपंचायतीमध्ये वन्यजीवाच्या शिकारीचा जो काही प्रकार काल उघडकीस आलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. अशा प्रकारची घटना कुठेही घडता कामा नये आणि त्याच्यामध्ये कोणत्याही नागरिकांनी आणि खास करून लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये सहभाग घेता कामा नये अशी आमची प्रशासनाची भूमिका आहे. तसेच या संदर्भात वन विभागाच्या नियमावलीनुसार जी काही कारवाई सुरू आहे त्याला जी काही आवश्यक ती मदत पंचायत समितीच्या वतीने केली जाईल. आणि या निमित्ताने मी भुदरगड तालुक्यातील सर्व जनतेला आणि लोकप्रतिनिधींना आवाहन करतो आहे की वन्यजीवाचे संरक्षण करणे आपली जबाबदारी आहे. त्याची शिकार करून त्याला नुकसान पोहोचवणे या कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण करू नये असं मी या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो आहे.
नक्कीच, धन्यवाद. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.